नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. केंद्रीय भारत सरकार राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या हस्ते विज्ञान भवन, नवी दिल्ली येथे 1992 साली झालेली 73वी घटनादुरुस्ती हे भारताच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरले. याद्वारे नारी शक्ती सक्षम झाली आणि भविष्यातील पिढ्यांसाठी उज्ज्वल वाट निर्माण झाली. पंचायती राज मंत्रालयाच्या वतीने निवडून आलेल्या महिला प्रतिनिधींना गौरवण्यासाठी आयोजित सशक्त पंचायत नेत्री अभियान या उपक्रमाच्या उद्घाटनाचा भाग होण्याचा केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे म्हणाले सन्मान मिळाला. सशक्त पंचायत नेत्री अभियान हे पंचायती राज संस्थांना बळकटी देण्यासाठीचे पुढचे मोठे पाऊल ठरणार आहे. माननीय मंत्री श्री राजीव रंजन सिंहजी, श्रीमती अन्नपूर्णा देवीजी, प्रो. SP Singh Baghel जी आणि अन्य अधिकाऱ्यांसोबत या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याचा आनंद आहे. पंचायती राज ही सर्वसमावेशक विकासाची पायरी आहे. महिलांना शिकण्याची, प्रगतीची आणि राष्ट्राच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावण्याची संधी मिळावी यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया.
सिर्फ जिला पंचायत तक सीमित ना रहते हुए हमारी आवाज़ विधानसभा तक पहुंचे, हमारी आवाज़ दिल्ली तक पहुंचे। और आज जिस रूप से आप काम कर रही है, आज आप सभी देश के कोने कोने से आई हुई महिला है। मैं आपको पूरे विश्वास के साथ कह सकती हूँ कि अगर आप सक्षम तरीके से खुद के बलबूते पे अगर आप काम करोगे तो एक दिन आप भी ये दिल्ली के लोकसभा में यहाँ पे बैठे हुए दिखोगे। और यही उत्साह के साथ, यही कॉन्फिडेंस के साथ हमें आगे बढ़ना।